मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
So hey guys, welcome to our new blog. तर काय कसे आहेत तुम्ही? तुम्ही ठीक असणार. तर गाईज, आज आहे दही हंडी. दही हंडी निमित्त आपण करतो मस्त की ब्लॉग. आपल्या गावात म्हणजे पोयंजे गावातील सर्व हंडी असतील ना, तेवढं सगळं दाखवू मस्त की आणि मजा मस्ती देखील दाखवू. मस्त चिखला इकला एकदम लोलो होता, फुल मजा करतो आम्ही. तर आज टी शर्ट पण जुनी घातले, कारण की पाटल बिटल काही सांगू नाही शकत. तर मस्त की चला करूया मस्त की ब्लॉग बोललो. दही हंडी वगैरे आता बांधत असतील, जरा टाईम 10:30 झाला आहे. तर बघूया कशा कशा म्हणजे टाईमच होईल, कारण की पूजा वगैरे होते, त्यानंतर दहीहंडीची सुरुवात होते फोडायची. पहिले देवलातले होते, नंतर मग बाकी हंडी असतील. बघा, पहिले हंडी तर कधीच बांधून झाले. नक्की चार पत्तर ते लागतील, पाच ना पण चार नक्कीच लागतील. परत अशी उंचावर आहे. इकडे मस्त आहे की नाणी वगैरे कचरा काढते का आला <laughs> कचरा वगैरे मस्त की काढून झालाय साफसफाई एकदम. आणि इथं चिखल तर असणारच. मंडळी, आता आलो आपण आणि तिथं त्या हंडीची अजून पूजाच चालले, बराच टाइम लागेल अजून.
15 रुपये टाकले ना.
15 रुपये पाहून किती अंड्या वरशील आज?
हा अंडी अरे गावाचे सगळ्यांनीच पाडणार आज.
पाडणार काय काय बोलत स्टील वाडीवर बाबा. अरे बर्थडे,
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Happy birthday.
त्याला 2 दिवसाआधी असं विसरलं त्याला.
त्या गावात बुटा बुटा नाही, ऍसिडची पिपलॉक दिले गिफ्ट कोणी ती पण पवनी का असला काय नाही गरीब. अंडी बघा मस्त की आहे. मंडळी, बुवा पाहू शकता भटजी.
त्यात पण केली का गपच्या गप.
काटा का नाही नको खाऊ आधी अंडीला, नंतर उपास आहे का तुझा? उपाय आहे कधी बसून
बेस काल जेवला दुपारी.
जेवू का नाही वाटतं?
दुपारी जेवला.
काय नाही उपाय, उपास बाता मारतोय. ए बाबा, बांध धागा बांध. वहिनी अंगोल धुतले वाटतात बऱ्याच दिवसांनी. लाजू नका हो, लाजू नका हो. मंडळी सगळी बसले. चला, आरती चालू झाली. काय बोलतोय हो?
झालं चक्कीत, बघूया आता चक्कीत कसा सीन आहे. मागच. अरे कशाला एवढं बनवलंय? जा दाखव, जा पावर दाखव जा. आजा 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 आजा. नाटक. ही बघा अंडी बघा, अंडी बघा. मग काम तमाम. मला आता नेक्स्ट हंडी, दोन अंड्या दाना दन दाना दम फोडल्या. आरती विरतीचा काय पत्ताच नाही. झाली सुरुवात, झाली सुरुवात झाली. जकडला जकडला. तुला दाना दर अंड फुटल्यात, तिसरी वेळ फुटली. आता चला चौथ्या अंडीकडे.
अरे फुग्यावरून मारणार, फुग्यावरून मारणार. आता ही अंडी सगळ्यात मोठी अंडी हीच. बघू आता याला किती टाइम लागेल, जवळजवळ तास लागेल जास्त. कोण फोडलो बघू. हे बायसेप जातील का वर परत? बायसेप जातील का वर परत? पुरा बायसेप जातील का वर परत? भेटला बघून. दाईना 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 वाट लावली. काय 06 दाईना वाटच लावली. तेव्हा जतीन आला जतीन. अजून एक लागेल. चला तीन तर ते नाही पॉसिबल. Second attempt. Second attempt. अरे अंडी कुठे? अरे बय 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 डायना डायना. थर्ड अटेम्प्ट पण फेल. पब्लिक बघा इथे वरून काढून सगळीकडून नजारा. नाही फुटणार, नाही फुटणार. अजून एक लागेल, अजून एक लागेल. थांबा थोडं, थांबा थोडं, थांबा. अरे, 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 अरे.
आता विचार का टांगून जाते एवढं वर. ए थर लावा, थर लावा. चला डन. चार थरांची अंडी पण फुटली. प्रश्न याला खाली उतरवायचा. ए गुड्डू, पिऊ पिऊ किती क्यूट दिसते पिऊ. काम हजारची कमाई आज.
आज जिंकल्याबद्दल हंडीचा एक बक्षीस लावला होता आणि त्या 1000 रुपये भेटले होते.
जा जा.
आणि आज खरी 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 मेहनत रोहितची होती आज.
ओके, एकदम ओके गाव. हा. क्या बात? चला इकडे काम तमाम. केली घाला गेला काय? आणि एक इथल्या आधीच कुठून झालते अंडी. तर मंडळी चला, आजचा दही हंडीचा सोहळा संपन्न झालाय मस्तपैकी. फुल मजा फुल मस्ती तुम्ही बघितलीच असेल. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.